महाराष्ट्रातील या 15 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि गारपिटीचे सावट. राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली. ही बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भात. गेल्या काही दिवसांपासून निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यासाठी खूपच मारक ठरत आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना शेतीमधून अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. असाच लहरीपणा गेल्या वर्षी देखील पाहायला मिळाला. गेल्या वर्षी पावसाळ्यात पाऊस झाला नाही, परंतु पावसाळा संपल्यानंतर मान्सूनोत्तर पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात त्राहिमान माजवला. या चालू वर्षातही अशीच परिस्थिती असून अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान होत आहे. राज्यात गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पावसाचे आणि गारपिटीचे सत्र सुरू झाले आहे. राज्यातील मराठवाडा आणि विदर्भ भागात वादळी पावसाची हजेरी लागली आहे, तर विदर्भ विभागातील काही भागात गारपीट झाल्याचे नोंद करण्यात आली आहे. विशेष बाब ही की अजूनही अवकाळी पावसाचे सावट दूर झालेले नाही. हवामान खात्याने आगामी काही दिवस अवकाळी पावसाची शक्यता कायम ठेवली आहे. आज देखील राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होणार अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. कुठं बरसणार अवकाळी पाऊस? चला तर मग पाहूयात. सध्या राज्यातील काही भागात रब्बी हंगामातील पिकांची हार्वेस्टिंग सुरू आहे. रब्बी हंगामातील गहू आणि हरभरा या दोन मुख्य पिकांची मराठवाडा आणि विदर्भ विभागात हार्वेस्टिंग सुरू आहे. पण मराठवाडा आणि विदर्भातच अवकाळी पाऊस होणार असा अंदाज आहे. आता अर्थात 19 मार्च 2024ला भारतीय हवामान खात्याने मराठवाडा आणि विदर्भ विभागातील जवळपास 15 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर सदर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज विदर्भ, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पाऊस, गारपिटीचा इशारा कायम आहे. पण उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका जाणवणार अशी शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. एकंदरीत राज्यातील काही भागात पावसाचे सावट पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी तापमान वाढ होत आहे. यामुळे राज्यात संमिश्र वातावरणाची अनुभूती होते. कुठे तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस पर्यंत जात आहे, तर काही ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपीट सुरू आहे. आज देखील अशीच परिस्थिती कायम राहणार असा अंदाज IMDC यांनी व्यक्त केला आहे. IMDने दिलेल्या बहुमूल्य माहितीनुसार सध्या विदर्भ आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्रावर वारे वाहत आहेत. हेच कारण आहे की दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय. दरम्यान याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सध्या महाराष्ट्रात अवकाळी पावसाचे सावट पाहायला मिळतंय. दरम्यान आज पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या 4 जिल्ह्यांत वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेष म्हणजे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. शिवाय बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा गडचिरोली, नांदेड, लातूर या 11 जिल्ह्यात देखील आज वादळी पावसाची आणि गारपिटीची शक्यता असून जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. अशाच हवामानासंदर्भात बातम्यांसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि बदल दुरुस्त्या आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करून नक्कीच सांगा. मनपूर्वक धन्यवाद.